आज आपण नाशिकमधील कामटवाडे परिसरात आहोत आणि दुर्गा माता तुळजाभवानी माता या मंदिरात आहोत. आणि याच मंदिरामध्ये गेल्या 12 वर्षापूर्वी म्हणजे 2011 साली नाशिक जनमतची सुरुवात झाली होती आणि पहिला अंक याच ठिकाणी काढला होता आणि आज 12वा वर्धापन दिन देखील याच ठिकाणी आपण साजरा केलेला आहे. सर्व भाविक आणि नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या संख्येने सर्व भाविक या ठिकाणी आलेले आहे आणि भरभरून नाशिककरांनी Nashik Janmat YouTube channel, newspaper तसेच पोर्टल याला चांगल्या प्रकारे मोठी प्रेक्षकांची संख्या देखील आहे आणि अतिशय छानपैकी नाशिक जनमतचा प्रवास हा चालू आहे. या ठिकाणी काही जे नाशिक जनमतचे प्रेक्षक आहेत ते आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. लोधे साहेब, काय म्हणाल नाशिक जनमतच्या ह्याच्यामध्ये?
नाशिक जनमत परिवारासोबत खूप वर्षापासून आम्ही जुळलेलो आहोत आणि आपले धात्रक साहेब जे संपादक आहेत त्या नाशिक जनमत वृत्तपत्र असेल, वृत्तवाहिनी असेल, त्यांच्याशी अगदी नाशिककरांचं अगदी जिव्हाळ्याचं नातं हे तयार झालेलं असल्यामुळे जनसामान्यांच्या त्या अडीअडचणी किंवा ज्या काही तक्रारी असतात ते देखील प्रशासनाकडून ते पूर्णत्व नेण्यासाठी त्यांचा स्वतः प्रयत्न असतो आणि ते अगदी स्वतः फील्डवर उतरून तातडीने कशा समस्या सोडवता येतील यासाठी त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. आणि त्यांच्या आज वर्धापन दिवस जे काही 12 वर्ष झालेले आहे आणि तो एक त्यांनी या मंदिरापासूनच त्यांच्या वृत्तपत्राला सुरुवात केली होती आणि आज देखील तो वृत्तपत्राचा वर्धापन दिवस असल्याने तो अगदी तुळजाभवानी मातेला एक साक्ष ठेवून त्यांनी ते कुठेतरी सुरुवात केली होती आणि अतिशय चांगला प्रतिसाद नाशिककरांकडून त्यांना मिळत आहे आणि माझ्या देखील त्यांना शुभेच्छा आणि भारतीय मीडिया फाउंडेशन या परिवाराकडून देखील त्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा.
तसं पाहिलं तर नाशिक जनमत यावेळेस लोकसभेच्या सध्या निवडणुकीची धूमधडाका सध्या चालू आहे आणि यामध्ये नाशिक जनमतचा वर्धापन दिन कधी आणि कुठे करायचा हे आमचं म्हणजे माझं नियोजन चालू होतं, परंतु कालपर्यंत हे नियोजन नव्हतं आणि काल संध्याकाळी अचानक आणि माझ्या मनामध्ये टूप पेटली आणि संध्याकाळी पाऊस झालेला होता. या ठिकाणी मी आलो आणि देवीच्या समोरच मला एकदम माझ्या मनामध्ये आलं की नाही, आपल्याला कुठे हॉटेलमध्ये किंवा कुठेही वर्धापन दिन करायचा नाही, आपल्याला वर्धापन दिन या ठिकाणून आपण सुरुवात केली होती तुळजाभवानी मंदिरापासूनच.
या ठिकाणीच आलो आणि या नाशिक जनमतने भरपूर असं काही दिलं आणि या नाशिक जनमत परिवाराने देखील भरपूर काही मदत केली, जाहिरातदारांनी देखील खूप अशी मदत केली आणि आज 12 वर्षाचा खडतर प्रवास आहे. कारण की कुठलंही वृत्तपत्र किंवा कुठलाही चॅनल चालवणं हे सोपं काम नाही आहे आणि सध्या मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन देखील आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिस्पर्धी आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंक नवीन नवीन पेपर येत आहेत. 12 वर्ष म्हणजे एक तप आहे. यामध्ये माझे बंधू आहेत या ठिकाणी, सुरेश धात्रक. काय म्हणता भाऊ अंकाबद्दल?
नाशिक जनमत हे सुरुवातीचं साप्ताहिक आज या ठिकाणी 12 वर्षापासून सतत चालत आहे. 12 वर्ष पूर्ण होऊन आज 13व्या वर्षात या ठिकाणी त्यांनी पदार्पण केलं आहे. माझे बंधू हे अत्यंत संयमी कष्टकरी आहेत. त्यांनी मीडियामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांना भावी वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्याबरोबर एक काका आहेत, काका बोलतील. काय म्हणाल दादा?
12 वर्षापूर्वी सुरुवात केली होती नाशिक जनमतनी. आज 12 वर्षांचा तप त्यांनी पूर्ण केलेला आहे देवीच्या समोर साक्षीनी. त्यांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
कुलकर्णी,
जनमत वार्ता पेपरची बुलंद तोफ धात्रक साहेब यांना उदंड आयुष्य लाभो ही माता तुळजाभवानीच्या चरणी हार्दिक शुभेच्छा.
काय म्हणाल साहेब? कुलकर्णी साहेब,
जनमतची अशीच उलाढाल पुढे होत राहो हीच त्यांना शुभेच्छा.
साहेब काय म्हणाल? बोला.
नाशिक जनमत ही सुरुवात ही मागे 12 वर्षापूर्वी केली होती आणि 12 वर्षानंतर आज परत त्याचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापनानिमित्त आमच्या वतीने सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत त्यांच्यापासून.
स्टॉप करून घे थोडं, स्टॉप कर नंतर कट केलं. हो, या ठिकाणी माझी मिसेस आहे. यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला म्हणजे आपली स्त्री असते, ज्याची पत्नी जी मागे खंबीरपणे उभी राहते आणि ज्यांचे मनाचे विचार जुळतात, तसे आमचे दोघांचे विचार या ठिकाणी जुळले आणि अगदी शून्यातून आम्ही हा न्यूजपेपर नाशिक जनमत चालू केला आणि आज भरभराटीने या न्यूजपेपर, न्यूज पोर्टल आणि न्यूज चॅनल चालू आहे. दररोजच्या 4-5 बातम्या आम्ही डेली टाकत असतो. याबद्दल मिसेस सांगेल.
काय काय कशी कशी वाटचाल असते, कशी कशी?
खरं तर सांगायचं जर म्हटलं ना तर खूप काही आहे, कारण सुरुवात खूप कष्टापासून केली होती, म्हणजे झिरोपासून केली आम्ही सुरुवात आणि ती आता आलेली. म्हणजे असं होतं एक की रोपटं तयार केलेलं होतं 12 वर्षापूर्वी, आता ते मोठं वटवृक्ष तयार झालेलं आहे आणि त्याचं खूप काही प्रतिसाद पण भेटतोय छानपैकी आणि त्याचे जे प्रतिसाद ते पण आम्हाला छान छान भेटत आहे आणि ते जिथं आहे तिथं प्रत्येक ठिकाणी जाऊन आणि व्यवस्थित करून भेटताय, बातम्या वगैरे सर्व व्यवस्थित करताय आणि अजून पुढं मोठं चांगलं वटवृक्ष आहे ते मोठं मोठं झाड तयार व्हावं अशा मी शुभेच्छा देते परत.
नाशिक जनमत मध्ये अनेक जण या परिवाराला परिवाराबरोबर मिळालेत, अनेक जण परत पुन्हा गेलेत, परंतु नाशिक जनमत हे रोपटं चालवण्यासाठी माझा मोठा चिरंजीव ज्ञानेश्वर धात्रक, सागर धात्रक यांचा देखील मोलाचा वाटा आहे. कारण मुलं ज्ञानेश्वर होता, DDP वगैरे करायचा, सर्व डिझाईन वगैरे करायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेपरचा आत्मा असतो तो असतो जाहिरात. तर जाहिरातदारांचा मी खूप खूप आभारी आहे, त्यामुळेच हा न्यूजपेपर आज चालू आहे आणि असंच प्रेम नाशिक जनमतवर राहो ही.
आपण सर्वजण कार्यक्रमास आलात. आपण दिलेल्या भरपूर अशा शुभेच्छा आज मिळाल्या. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक.